नमस्कार, Jyoti fashion designing मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण मागील भागावरती समोरील कटोरी ब्लाऊजची मार्किंग कशा पद्धतीने करायची आहे हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. हे अशा रीतीने आपल्याला ह्या कटोरी ब्लाऊजची समोरील मार्किंग करायची आहे. जर तुम्ही नवीन शिकत असाल तर तुम्ही मी जसे मार्किंग करते तशा पद्धतीने तुम्ही मार्किंग करायची. जसे की आता एक नंबर आहे 7.50 समोरील गळा, म्हणजेच इथे 7.50 एक नंबर आहे 7.50 आपल्याला समोरच्या गळ्याचे मार्किंग टाकायचे आहे. जसे की इथे 7.5 इंच हा समोरील गळा आहे. आता हा समोरील गळा आपल्याला ह्या कापडावरती कशा पद्धतीने टाकायचा, जसे की आपण इथे हे जे डाऊनचे मार्क केलेले होते हे क्रॉसमध्ये कटिंग केलेले आहे, त्या कटिंगपासून इथून इथपर्यंत आपल्याला 7.50 म्हणजे 7.5 इंचावरती आपल्याला असे एक मार्किंग करून घ्यायचे आहे. त्यानंतर इथे 0.50 इंच तिरपे मार्किंग करावे. जसे की आपण ही जी सरळ लाईन केलेली आहे ह्या सरळ लाईनपासून 0.50 इंच आपल्याला तिरपे मार्किंग करायचे आहे. आधी आपल्याला ही जी एक सरळ लाईन करून घ्यायची आहे आणि एक अशी ही आडवी लाईन करायची आहे. आता ह्या बाजूपासून 0.50 वरती आपल्याला असे क्रॉसमध्ये मार्किंग करायची आहे. म्हणजे इथून आपल्याला अशी क्रॉसमध्ये लाईन ओढायची आणि ह्या बाजूने सरळ लाईन ओढायची. आणि नंतर हा जो गळ्याच्या गोलाईचा आकार दिलेला आहे तो आपल्याला गळ्याच्या गोलाईचा आकार द्यायचा आहे. जसे की हे स्केल आहे, ह्या स्केलच्या पद्धतीने आपल्याला हा गळ्याच्या गोलाईचा आकार द्यायचा. ह्या स्केलला अशा रीतीने ठेवून आपला हा जर गळा असा लहान होत असेल तर आपल्याला असे क्रॉसमध्ये सुद्धा एक अशी मार्किंग आपण करू शकतो. आता इथे 2 नंबर आहे 4 ते 4.5 इंच मार्किंग. इथे आपला हा 2 नंबर आहे. शोल्डरच्या शिलाईपासून त्या 4 किंवा 4.5 इंच आपल्याला मार्क करायचे असते. जर आपले हे लहान माप असेल, लहान माप म्हणजे 28 30 असे माप जर असेल तर आपण हे 4 इंच घेतले तरी चालेल. जसे की आता इथे 40, 42, 42 किंवा 44 अशा पद्धतीचे जर माप असेल तर आपल्याला हे आपण 4.5 इंचपेक्षा 5, 5.25 इंचापर्यंत आपण हे माप घेऊ शकतो. म्हणजे जसे माप असेल तशा रीतीने आपल्याला ह्या मापामध्ये चेंज करावे लागते. पण 4 ते 4.5 इंच हे रेग्युलर माप आहे. म्हणजेच आपल्याला ह्या शोल्डरच्या शिलाईपासून 4 किंवा 4.5 इंचावरती एक आपल्याला मार्किंग करायची आहे. म्हणजे हे जी शोल्डरची शिलाई आहे ह्या शोल्डरच्या शिलाईपासून आपल्याला 4.5 इंचावरती एक असे निशाण करून घ्यायचे आहे.
आता 3 नंबरचा जो पॉईंट आहे 10.25 समोरील टक्स पॉईंट, तो आपल्याला कुठून घ्यायचा, जसे की समोरचा टक्स पॉईंट आहे हा शोल्डरच्या शिलाईपासून मोजायचा असतो. आता इथे टक्स पॉईंट आहे 10.25, तर इथे आपल्याला 10.25 वरती हे आपल्याला 10.25 असे हे टक्स पॉईंटचे माप टाकायचे आहे. म्हणजेच आता आकृतीमध्ये आपले आहे ह्या बाजूने 10.25 घ्यायचे आहे. आता हे जे गॅपचे अंतर कशा पद्धतीने काढायचे असते, म्हणजे इथे टक्स गॅप, त्याला आपण टक्स गॅप सुद्धा म्हणतो. ती टक्स गॅप आहे 3.65 आणि 1 पॉईंट, ते आपल्याला कशा पद्धतीने घ्यायचे, इथे 36.50 भागीला 10 केले आपण, म्हणजे 3.65 म्हणजे 3.5 आणि 1 पॉईंट, हे माप आपल्याला इथे टाकायचे आहे 3.5 आणि 1 पॉईंट. आता ह्या आपण इथून जो टक्स पॉईंट घेतलेला होता ह्या टक्स पॉईंटच्या लाईनमध्ये 3.65 माप आपल्याला टाकायचे आहे. म्हणजे इथे 3.65 घ्यायचे आहे आणि ह्याच पॉईंटवर आपल्याला इथून आपला टक्स पॉईंट घ्यायचा. आता 4 नंबर आहे 3.65 समोरील टक्स गॅप अंतर. आता हे माप आपण इथे टाकलेले आहे, हे टक्स गॅपचे अंतर झाले. आता नंतर इथे 5 नंबर जो आहे 1.62 टक्स पॉईंट पासून खाली बेल्ट म्हणजेच क्रॉस पट्टीचे माप टाकायचे आहे. म्हणजेच आपल्याला इथे आपण टक्स पॉईंटचे माप टाकलेले आहे, ह्या टक्स पॉईंट पासून इथे आपल्याला हे बेल्टचे माप टाकायचे आहे. इथे tucks point to belt measure छातीचा मुख्य भाग भागेला 20, छातीचा मुख्य भाग म्हणजेच मेन छातीची गोलाई भागेला 20 करायची आहे. म्हणजे 36.50 भागेला 20 म्हणजे 1.82 उत्तर येईल. आता 1.82 म्हणजे 2ला 1 पॉईंट कमी, हे माप आपल्याला आकृतीमध्ये असे मोजून घ्यायचे आहे. 1.75 आणि 1 पॉईंट. आता हा जो टक्स पॉईंट आहे इथून आपल्याला 1.82 असे एक माप टाकायचे आहे. आता इथे जेवढे अंतर आले असेल इथे आता 2.75 आले. आता ह्या बाजूने सुद्धा आपल्याला 2.75 वरती एक निशाण करून घ्यायचे आहे. नंतर ही जी लाईन आहे ही लाईन आपल्याला ओढून घ्यायची आहे. आता 6 नंबरचा जो पॉईंट आहे 5.58 इथे आपल्याला कटोरीचे माप टाकायचे आहे. म्हणजेच आपल्याला ह्या आकृतीमध्ये इथे हा जो 6 नंबरचा जो पॉईंट आहे इथे कटोरीचे माप 5.58. आता हे माप आले कसे, हे जे कटोरीचे माप म्हणजे छातीचा मुख्य भाग भागेला 6 वजा 6 करायचे आणि त्याच्यामधून वजा आपल्याला 0.50 वजा करायचे आहे. म्हणजे इथे 36.50 ही मेन छाती आहे भागेला 6 6.08 म्हणजे 6.08 आपले 6 आणि हे 1 पॉईंट म्हणजे 6.08. आता एवढे उत्तर हे आले, त्यामधून आपल्याला 0.50 मायनस करायचे आहे म्हणजे 5.58 म्हणजे 5.5 आणि 1 पॉईंट होईल. इथून आपल्याला अर्धा इंच मायनस करायचे आहे म्हणजे इथे उत्तर येईल 5.5 आणि 1 पॉईंट. जसे की आकृतीमध्ये आहे हे 5.5 आणि 1 पॉईंट आहे. आता एवढेच माप आपल्याला हे मागील भागावरती घ्यायचे आहे. हे 5.5 आणि 1 पॉईंटचे हे माप टाकलेले आहे. हा जर फॉर्म्युला आपण वापरला तर आपले ब्लाऊज कधीच चुकणार नाही. आता हे जे 7 नंबर आहे 3 इंच सरळ मार्क करावे म्हणजेच आकृतीमध्ये आपल्याला आता हे जे आपण हे जे कटोरीचे हे माप टाकलेले आहे, आता ह्या मापापासून हे जे 3 इंच सरळ मार्किंग करायचे आहे. जसे की असे 3 इंच आपल्याला सरळ मार्किंग करायचे आहे. 3 इंचावरती एक असे निशाण करून घ्यायचे आहे. आता इथून आपल्याला 5.5 आणि 1 पॉईंट आलेला आहे. आता एवढेच माप आपल्याला इथे सुद्धा घ्यायचे आहे, त्यामुळे जो आपला हा पॉईंट आहे हा क्रॉसमध्ये जाणार नाही. आता इथे 8 नंबरचा जो पॉईंट आहे 0.25च्या अंतरावर कटोरीचा आकार द्यायचा आहे. आता जसे की हे 8 नंबरचा पॉईंट आहे 0.25च्या अंतरावर, त्याच्या 0.25 आतमध्ये आपल्याला एक अशी निशाण करून घ्यायची आहे. 0.25च्या वरती अशी एक निशाण करून घ्यायची आहे म्हणजेच मार्किंग करून घ्यायची. आता आपल्याला हा एक पॉईंट, हा एक पॉईंट आणि हा एक पॉईंट ह्या 3 पॉईंट जोडून आपल्याला कटोरीचा आकार द्यायचा असतो. आता इथे हा 9वा जो पॉईंट आहे इथे 9 नंबर जे आहे कटोरीचा आकार द्यायचा आहे. आता इथे हे जे गळ्याचे मार्किंग आहे इथे आपल्याला हा हे निशाण केलेलं इथे पॉईंट ठेवायचा आणि आपल्याला हा अशा रीतीने हा आकार द्यायचा, म्हणजेच आपल्याला ह्या कापडावरती अशा पद्धतीने ठेवायचे आहे. आता इथे 10 नंबर आहे सरळ मार्क. जसे की आपण मेन कापडावरती जेव्हा कटोरीची कटिंग करतो तेव्हा आपल्याला ती क्रॉसमध्ये यायला पाहिजे. आता ती क्रॉसमध्ये येण्यासाठी आपल्याला ही तिरपी लाईन ओढायची असते. ह्या कटोरीच्या आकारामध्ये आपल्याला हे असे एक सरळ मार्क करायचे आहे. हे नंतर आपण जेव्हा कटोरी कटिंग करू तेव्हा मी हे तुम्हाला समजून सांगणार आहे ह्या लाईनचा वापर आपण कशा पद्धतीने करतो. जर तुम्ही नवीन शिकत असाल तर तुम्ही अगदी स्टेप बाय स्टेप पद्धतीने असे मार्किंग करत राहाल तर तुमचे ब्लाऊज अगदी व्यवस्थितरित्या कटिंग केले जातील. नंतरच्या व्हिडिओमध्ये आपण हा जो फ्रंट आहे तो आपल्याला कशा पद्धतीने वेगळा करायचा आणि ही कटोरी कशा पद्धतीने वेगळी करायची हे तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे.